रामकृष्ण हरी. आमचे महादेव भुसनर माऊलींचा हा मोठी ट्रक आहे आणि मी आता चढतोय.
रामकृष्ण हरी.
फक्त महादेव तुम्ही फक्त असं पकडा बस. हा बस. हा रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आमच्या दिंडीला पण मोठा ट्रक असतो, त्यामुळे आम्हाला काही चढायची अडचण नाही.
हा
आता बाहेर काढा ना.
हा आता बाहेर काढला.
हा मग बाहेर जावा.
आता रोडला काढला.
हा काढा रोडला चला. हा रामकृष्ण हरी. सकाळ सकाळी आमच्या या महादेवाच्या गाडीवर आलोय छानपैकी. वा वा वा, फार छान. असाच आमचा ट्रक असतो मोठा, सोळा काय होतो सोळा सोळा टायर्स काय कुठं आहे सोळा नाही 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 कुठला मोठा त्याला सोळा चौदा टायर
सोळा सोळा टायरचा असतो. चौ चौदा टायर ट्रक ना.
ट्रक.
सोळा आहे, चौदा आहे, बारा आहे.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. फार सुंदर माऊली, जय जय रामकृष्ण हरी. असे हे आमचे भुसनर माऊली महादेव महाराज त्यांच्या गाडीवर असतात सतत. वाशिंदला जा, इथं जा, शहापूरला जा, कुठे पण जा. छान. या गाडीनं तुम्ही नीट बसलेली आहे का?
नाही
नाही, पण तुमची बसलेली आहे का?
गाडीत ना, दुसऱ्या गाडीत दुसऱ्या कंपनीत.
हा हा मग काय हरकत नाही काय. पण ही गाडी गावाला पण घेऊन जाता?
गावाकडे गेलं तर माल चांगले वेगळे.
शाबास, आयला लय भारी.
हा
चला बा. जर तुम्ही समजा चुकून कुठं कराडला वगैरे कुठं जा, हा मग तेव्हा मला आठवणीलाच सांगा.
हा कराडला जातो. अच्छा अच्छा, कराड असतं का?
हा
सातारा कराड असतं.
चालतंय चालतंय. रामकृष्ण हरी.
बोलतोय तुम्हाला.
हे बघ, अशा या गाडीमध्ये मस्त आम्ही बसलो देवा. आमची आठवण आहे बरं का ही, मला हे लय आवडतं असं आठवणीचं.
हा बरोबर.
सकाळ समोरच्याला वाटतं काय खोळ्यासारखं आहे, पण आम्ही खोळच म्हणायचं.
नाही नाही.
हो हो खोळं म्हणायचं आणि चाला पुढं.
रामकृष्ण हरी.
बा रामकृष्ण तरी किती पाच सहा आहेत हो आरस. लय लोड गाडी आहे हो.
हा लोड
मग हळू चालवायला लागत
मग दमवतात. लोड असल्यामुळे दमवत.
मग मग आता घाट बीट एकदम हळूच. मग तुम्ही तोंडाला का लावत नाही? म्हणजे बाहेर काढण्याच्या तोंडाला का लावत नाही? अशीच का लावता?
अशी जागा नव्हती आपण लावायला तास तास लागते ना.
असं आहे का?
वेळ नव्हता, आपण दिली तर ना.
पंपावर गाडी आहे. काय रामकृष्ण हरी. फार सुंदर मला वाटतंय. महादेव महाराजांच्या गाडीत मी आता बसलोय. पाच दहा मिनिटं तेवढे चालून जातील. आपलं काम जरी असलं तरी एक आठवण ह्यांची ठेवावी, कारण माझं नेहमीच जगण्याचा मंत्र आहे की मी नंतरवर ढकलत नाही कधी.
हा.
अरे अरे अरे, लय लांब लचक गाडी हो. रामकृष्ण फार मोठी गाडी आहे बघा, इथून पण दिसत असेल. ही अशी लांब लचक गाडी, केवढ्याला पडायची ही गाडी. बस, तुमचा प्रवास सुखाचा घडो माऊली. तुमची गाडी मोठी आहे आणि ऐका, तुमचा असं असू द्या रामकृष्ण हरी, तुमचा पुढचा प्रवास रस्त्याचा वाहतुकीचा प्रवास सुखाचा हो. गाडी सुरक्षित चालवा, सावकाश चालवा आणि दमानं घ्या. जिथं पोचायचं आहे तिथं एक पंधरा वीस मिनिटं उशिरा पोचलं तरी चालेल, पण आपल्याला घाई करायची नाही. खूप छान माऊली, रामकृष्ण हरी. पकडा जरा एवढं एक सेकंद. हे बघा, ही अशी गाडी आहे. चला चला, आता साधारण कधी पोचणार? बारा.
हा, बारा वाजता.
मग बारा वाजता हे काय ह्या गाडीत काय टाकलंय?
कोयला कोयला.
मग एवढंच फक्त तिथं न्यायचं.
हा, चाळीस नाही, चाळीस पण नाही म्हणजे.
हा, चाळीस टन. वा वा वा, छान छान माऊली, रामकृष्ण हरी. हा चला जावा, सांभाळून जावा. रामकृष्ण हरी. हेच ती गाडी चालली बघा लोडी. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.